एक कथा आहे एका बंडूची. बंडू हा एक गरीब होतकरू शाळेत जाणारा एक गरीब विद्यार्थी होता. तो काय करू लागला, त्याचे वडील वारलेले होते आणि आई आंधळी होती. मग तो त्याचा नियम असायचा, सकाळ झालं की प्लॅटफॉर्मवरती खाली बसायचं, बूट पॉलिश करत बसायचं. दहा वाजले की सर्व साहित्य एका ठिकाणी ठेवायचं आणि परत काय करायचं, शाळेत जायचं. आणि शाळेत आलं की परत सहाला बूट पॉलिश करायचं, ते सहा वाजेपर्यंत करायचं. असा हा त्याचा नियम सुरू होता. एकदा बंडूची परीक्षा होती, त्यामुळं अभ्यास करायला वेळ भेटत नव्हता. त्यानं आयडिया केली. बूट पॉलिश करत होतो, त्याचा डेस्क होता, डेस्क, त्या डेस्कखाली पुस्तक ठेवलं आणि तो काय करू लागला, खाली वर बघायचा, खाली बघायचा, पुस्तक वाचत बसायचं. एकदा एक वकील महाशय बूट पॉलिश करायला आले आणि बूट पॉलिश करता करता याचं लक्ष निम्मं पुस्तकाकडं, निम्मं त्या बूट पॉलिश करू. पॉलिश करता करता काय झालं, बूट पॉलिश करता करता तो ब्रश साहेबाच्या पॅन्टवरती लागला, काळं लागलं. साहेब चिडले. साहेब चिडले, म्हणले, ए तुझं नाव आहे रे? साहेब मी बंडू आहे. काय मी पॅन्ट घाण केलीस, तुझं लक्ष नाही म्हटले. तो काय करतो, खाली काय बघतोस? साहेब सॉरी हं, सॉरी, माफ करा मला, आज माझी परीक्षा आहे हो, मग अभ्यास पण करायचा आहे, ते करायचं आहे. मूर्ख कुठला आहेस म्हणले, मग कशाला धंदा करतोस? बंडूच्या डोळ्यात पाणी आलं. साहेब माझे वडील वारून पाच वर्षे झाली हो, घरी आई आहे, आंधळी आहे, दिसत नाही आहे. जर हे मी काम केलं नाही तर मी जगणार कसं काय? मी दररोज सकाळ संध्याकाळ तिथं बुल बूट पॉलिश करतो आणि परत मी काय करतो, शाळेला जातो. वकिलाचा टेम्पो चिडलेला एकदम खाली आला. ते म्हणजे, बाळ असं कर, हे माझं कार्ड घे आणि शाळा पेपर सुटला की माझ्याकडे यायचं, मी तुला काम सांगणार आहे. मग ठीक आहे, ठेवला, भरभर केला, पॉलिश करून दिल्यानंतर तो शाळेत गेला. पेपर व्यवस्थित झाला, परत आला आणि दुसऱ्या दिवशी दुकान मांडण्याआधी ते लक्षात आलं, साहेबांनी आपल्याला कार्ड दिलेलं आहे. तो पत्ता बघू लागला आणि ती दुकान आज मांडतच नाही, ते बूट पॉलिश करायचं दुकान आज मांडतच नाही आहे. आणि मग तो काय करतो, तो त्या पत्ता आहे त्या दिवशी तो जातो. तिथे गेल्यानंतर नाही काय, तीन मजली इमारत असते. गेटवर वॉचमॅन असतो. ए मुला, चालकडं भीक मागायची नाही, इथं यायचं नाही. अहो अहो नाही हो, त्या साहेबांनी मला बोलवलं आहे. मूर्ख असं म्हणले, साहेब कोट्याधीश आहेत, तुला कशाला बोलवतील रे म्हणले. मग तो वॉचमॅन हा जायला म्हटल्यानंतर एक कानाखाली देतो. याला वाईट वाटतं. बघा की म्हणतो किती गरिबी किती अवघड असते, क्षणाक्षणा जाणवत असतं. मग तो नाराज होत जात असतो आणि तेवढ्यातच तो वकील त्यानं कार्ड दिलेला असतो, तो ग्रस्त तिकडून येत असतो आणि त्याला बघतो आणि त्याला बघतो तो ए म्हणतो इकडे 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 म्हणतो, बस गाडीत. अहो नाही हो साहेब, माझे कपडे मळके आहेत, तुमची गाडी किती चांगली आहे. नाही बस म्हणतो नाही मला. तो बसतो आणि आल्यानंतर वॉचमन बघतो, अरे म्हटलं हो साहेब, ह्याला मी आता हाकललं आहे. ए त्याला मीच बोलवलं आहे. खरं काय? हो हो. मग तो काय करतो, तो वॉचमॅन त्या बंड्याला सुद्धा सॅल्यूट ठोकतो, कारण साहेबाचा माणूस ना तो. साहेब येतो, त्याला सांगतो हे बघ, तर शेत आहे माझं, मोठं शेत आहे, इथं जे लोक येतात आणि जातात त्याची नोंद ठेवायची. तू आजपासून बूट पॉलिश करायचं नाही. तिथं खोली आहे, ह्या खोलीमध्ये बसायचं, नोंद करायची, अकरा वाजले की शाळेत जायचं. अहो साहेब माझी आई आहे की तिकडे? नाही, आईला पण घेऊन ये. त्या पाठीमागं दोन खोल्या आहेत, त्या खोल्यामध्ये राहायचं आणि करायचं. बंडूचा दिवस चांगले आले हो. बूट पॉलिश काय नाही, जे ग्रस्त जातात त्याची नोंदी ठेवायच्या आणि निवांत राहायचं. मग कालांतरानं काय होतं, ते साहेब असतात, वकील असतात. मग पुण्यापासून मुंबईला ते तिकडे जात असतात, सेवा करण्यासाठी जात असतात. तेवढ्यामध्ये वैशिष्ट्य असतं बरं का, त्या वकील दाम्पत्याला मूलबाळ होतं, मूलबाळ होतं आणि त्यांना हा मुलगा आवडला, त्यामुळे त्याने त्याला ठेवून घेतलं. आणि ते गेले प्रवासाला, मुंबईला गेले आणि विचित्र घटना घडली. त्या ठिकाणी त्यांचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये हे दोघंजण वारले. आणि ही वार्ता बंडूपर्यंत आली. ज्या ग्रस्तांनी आपल्याला सांभाळलेलं आहे, पालनपोषण केलेलं आहे, त्यांच्याच घरामध्ये अशी दुःखद घटना घडलेली आहे. मग ती बंडू आईला सांगतो, आई आता चल म्हणतो, आपले जुने कपडे काढ म्हणतो, आपल्या इथं हलायला पाहिजे, कारण का ज्याने आधार दिला तेच वारले, आता आपल्या कोण सांभाळणार. असं म्हटल्यावर बंडू जात असतो, चालत चालत जात असतो, कारण अंत्यविधी तिकडं होणार असतो मुंबईला, इकडं होणार नसतो. तेवढ्यामध्ये तुझ्या पाठीमागे पोलीस गाडी लागते.
बंडू म्हणतो, काय भानगड आहे, माझ्या पाठ्या पोलीस, मी काय त्यांचे कपडेसुद्धा घेतले नाहीत, काय साहित्य घेतले नाही आणि माझ्या मागं का लागलेत? तेवढ्या पोलीस ए थांब थांब, ए गडी म्हणते, तुझा बंडू काय? होय हो साहेब, मी बंडू, मी काही घेतलं नाही म्हणतो तिथं, त्या घरात मी काहीही घेतलं नाही, बघा आमचे फाटके कपडे घेऊन चाललेले आहे आम्ही. म्हणतो थांब म्हणतो, हे पाकिट घे म्हणतो. पाकिट घे म्हटल्यानंतर बघतो तर काय बघतो, तो पाकिट उघडून बघतो तर त्या वकील दाम्पत्यानं संपूर्ण कोट्यावधीची संपत्ती ह्याला दान केली केली असते, ह्याला बक्षीसपत्र केलं असतं, ह्याला दिलं असतं. तुझ्या डोळ्यात पाणी येतं. पोलिस म्हणतो, साहेब मला हे नको आहे, किती मोठा ऐश्वर्य मला काही नको आहे, माझी गरिबी हीच मला पाहिजे. पोलीस म्हणतो, अरे हे चांगले दिवस तुला आलेले आहेत, ह्या पैशाचा उपयोग तू सामान्य सामान्य जे गरीब गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी कर. जीवनामध्ये केव्हा काय होईल हे सांगता येत नाही आहे, म्हणून आपण नेहमी आनंदित राहा, आनंदित राहा आणि आनंदित.